पत्रकार समाजहिताच्या अनेक गोष्टी करतात. अन्यायाला वाचा फोडून समाजातील अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावणारे पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाची भूमिका पार पाडतात. त्यांना विविध सेवा सुविधा देण्याची गरज आहे, असं मत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. राधानगरीमध्ये पत्रकार बैठकीत ते बोलत होते. राधानगरीमध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा राजर्षी शाहू पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मनमोकळा संवाद साधला. मतदारसंघात अनेक गावात माझा मोठा राजकीय गट नसताना सुद्धा जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे, हेच माझं खरं भाग्य आहे. जनतेच्या विश्वासाला मी कायम पात्र राहण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढील काळातही समाजहिताचं कार्य जोमानं करणार आहे. तसंच पत्रकारांना विविध सोयी सुविधा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बैठकीत पत्रकारांनी विविध स्थानिक समस्या, जनतेच्या अपेक्षा, विकास कामांबाबत मंत्री आबिटकर यांच्याशी संवाद साधला. या संवादातून अनेक मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली आणि मंत्री आबिटकर यांनी अनेक प्रश्नांबाबत लवकरच ठोस निर्णय घेणार असल्याचंही सांगितलं. पत्रकारांना किमान वेतनाचा कायदा करावा, आरोग्याच्या स्वतंत्र योजना सुरू कराव्यात, टोल माफी आणि हाऊसिंग सोसायटी यासाठी विशेष प्रयत्न करण्याची मागणी पत्रकार चंद्रशेखर कांबळे यांनी केली. NG Nalawade यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला दत्तात्रय उगले, नंदकिशोर सूर्यवंशी, मोहन निवडे, SK Patil, Rajendra Patil, Deepak Shetty, Ashish Patil, Bunty Patil, Shrikant Jadhav, Shashikant Bailkar, Niwas Patil, Sanjay Kamble, Madhukar Kirulkar, Nandu Gurav, Pravin Patil यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.